शिवजयंतीनिमित्त Kolhapur जिल्ह्यात विविध संस्था संघटनांतर्फे विविध उपक्रम राबवून शिवघोष करण्यात आला. Kolhapur विमानतळावर खासदार dhananjay mahadik आणि नोबेल पारितोषिक विजेते कैलास सत्यार्थी यांच्यासह अधिकाऱ्यांनी शिवप्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तसंच जिल्ह्यात अनेक ठिकाणी शिवजयंती साजरी झाली. सायंकाळच्या सत्रात आकर्षक विद्युत रोषणाईसह निघालेल्या मिरवणुकांनी रात्री उशिरापर्यंत वातावरण शिवमय बनलं होतं. दरम्यान इचलकरंजीतही अनेक मंडळांनी डॉल्बीच्या दणदणाटात मिरवणूक काढली. खासदार dhananjay mahadik आणि नोबेल पारितोषिक विजेते कैलास सत्यार्थी यांच्या उपस्थितीत Kolhapur विमानतळावर शिवजयंती साजरी झाली. दोन्ही मान्यवरांसह विमानतळ अधिकारी अनिल कुमार शिंदे आणि उपस्थितीत पोलीस अधिकाऱ्यांनी छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला अभिवादन केलं. यावेळी Kolhapur जिल्ह्यातील विविध विकास कामांचे प्रकल्प, बालमजुरी, महिलांवरील अत्याचार, दळणवळणामध्ये होत असलेले बदल यासह अन्य विषयांवर खासदार mahadik आणि कैलास सत्यार्थी यांच्यात चर्चा झाली. यावेळी विमानतळ अधिकारी, पोलीस कर्मचारी उपस्थित होते. करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीची भवानी माता रूपात मनोहरी पूजा बांधण्यात आली होती. स्वराज्याच्या लढाईसाठी महाराजांना देवी तलवार देत असल्याचा संदेश देणारी ही पूजा होती. देवीचं हे रूप पाहण्यासाठी भाविकांनी मंदिरात गर्दी केली होती. Kolhapur आतील टाउन हॉल बागेमधील छत्रपती शिवरायांच्या संगमरवरी पुतळ्याला शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांच्या हस्ते पुष्पहार घालण्यात आला. शिवरायांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित करून स्वराज्याची स्थापना केली. त्यांचे विचार युवा पिढीनं अंगीकारण्याची गरज आहे, असं मत ॲडव्होकेट पठाडे यांनी व्यक्त केलं. यावेळी माजी महापौर बाजीराव चव्हाण, सकल मराठा समाजाचे संजय साळोखे, अमोल कुरणे, जे बी अत्तार यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान राजारामपुरीतील मोफत योगा केंद्र ऑक्सिजन पार्कमध्ये शिवजयंती साजरी झाली. भाजपच्या महिला मोर्चा अध्यक्षा रुपाराणी निकम, माजी महापौर दीपक जाधव, केंद्रप्रमुख प्रताप घेवडे, योग गुरू चंद्रकांत झिरकांडे, भारती जाधव, सुनीता जाधव, मारुती बागल, जयवंत पाटील यांच्या उपस्थितीत शिवरायांचा पाळणा झाला. लाठीकाठीची प्रात्यक्षिकं आणि समूह गीताचं सादरीकरण झालं. शाहूपुरीतील वि स खांडेकर प्रशालेच्या वतीनं प्रभात फेरी काढून शिवछत्रपतींचा जयघोष करण्यात आला. शिवाजी महाराजांसह मावळ्यांच्या वेशभूषेत विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी शिवरायांचा पाळणा आणि लाठीकाठीची प्रात्यक्षिकं करण्यात आली. यावेळी प्रशालेचे मुख्याध्यापक आणि शिक्षक उपस्थित होते. Kolhapur आतील विद्यापीठ हायस्कूलच्या वतीनं मुख्याध्यापक बी डी गोसावी यांच्या हस्ते शिवरायांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आलं. यावेळी लेझिम आणि हलगीच्या तालावर विद्यापीठ हायस्कूलपासून छत्रपती शिवाजी पुतळ्यापर्यंत पदयात्रा काढण्यात आली. पारंपरिक वेशात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांच्यामुळे वातावरण शिवमय बनलं होतं. इचलकरंजीतील सार्वजनिक मंडळ, राजकीय पक्ष, संघटनांच्या वतीनं शिवजयंतीनिमित्त ठिकठिकाणी स्टेजची आकर्षक सजावट करून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. अनेक ठिकाणचे श्रीराम, हनुमान यासह देवदेवता, महापुरुषांचे मोठे पुतळे नागरिकांचं लक्ष वेधून घेत होते.
दिवसभर राजकीय पक्ष आणि शासकीय विभागाचे प्रमुख यांच्यासह शिवभक्तांनी अभिवादनासाठी शिवतीर्थावर गर्दी केली होती. त्याचबरोबर विविध सामाजिक, सांस्कृतिक संघटनांनी शिवरायांना अभिवादन केलं. जय भवानी जय शिवाजीचा जयघोष, पोवाड्याची धून आणि भगवे ध्वज, स्कार्फ यामुळं वातावरण शिवमय झालं होतं. सायंकाळनंतर आकर्षक विद्युत रोषणाई करून सवाद्य मिरवणुकांना प्रारंभ झाला. शिवछत्रपतींना अभिवादन करण्यासाठी कार्यकर्ते शिवतीर्थावर येत होते. मुख्य मार्गावर एका पाठोपाठ एक मंडळाच्या मिरवणुकांची रांगच लागली होती. या मिरवणुका पाहण्यासाठी नागरिकांनीही रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली होती. त्यामुळे रात्री उशिरापर्यंत शिवतीर्थ परिसर आणि मुख्य मार्ग गजबजून गेला होता.